नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ घडामुळे डोंबिवलीत आज एक भावनिक आणि अनुकरणीय सोहळा पाहायला मिळाला शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांना डोंबिवलीतील शेकडो महिलांनी राख्या बांधून आपले बंधुत्व आणि आदर व्यक्त केला या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या ज्यांनी मोरे यांच्या हातात राख्या बांधल्या या प्रसंगी राजेश मोरे यांनी महिलांच्या या प्रेमळ भावनेचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केले या उपक्रमातून महिलांनी मोरे यांच्याशी असलेले आपले नाते अधिक दृढ केले आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली त्यांचे कामकाज पुढे वाढवण्यासाठी शुभेच्छा दिल्या राजेश मोरे यांनी या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञ व्यक्त करताना सांगितले की महिलांच्या प्रेम आणि विश्वासामुळे त्यांना समाजसेवेसाठी अधिक प्रेरणा मिळते जे पुढे म्हणाले की शिवसेना नेहमीच महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या अधिकारासाठी कटिबद्ध आहे या उपक्रमाने डोंबिवलीतील महिलांच्या सहभागाची आणि शिवसेनेच्या कार्याची नवी दिशा दाखवली आहे आज आपल्या भारत देशातील हिंदू राष्ट्र म्हणून आणि आज हा रक्षा पौर्णिमेचा आणि नारळी पौर्णिमेचा मोठा सण आहे आज रक्षा पौर्णिमेनिमित्त बहीण भावाला ओवाळणी करते राखीव बांधते की माझ्या भावाला असंच यश मिळो आणि त्याचं आरोग्य सुख संपन्न जावं अशी ईश्वरच्या प्रार्थना करतात आणि ते भावाला आशीर्वाद देत असतात त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेचा सण आहे हा नारला न समुद्राला किंवा नदीला सर्व नारळ समुद्राची पूजा करून नारळ समुद्राला वाहत असतात आणि त्या समुद्राला मागणी करतात की असंच आम्हाला यश निर्माण हो आणि तिकडे सर्व बांधव आनंदाने हा सण साजरा करत असतात या निमित्ताने मी सर्व तमाम माझ्या भगिनींना संपूर्ण कोळी बांधवाना या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आजच्या या शुभदिनी शुभेच्छा देतो सर्वांना राखी पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या शुभेच्छा द न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद